श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
सोलापूर महानगरपालिकेच्या एक ते चोवीस प्रभागात चार चार तर पंचवीस आणि सव्वीस प्रभागात तीन तीन जागा अशा एकूण एकशे दोन जागांसाठी सोडत जाहीर झाली. एकशे दोनपैकी पंधरा एस सी असून त्यात आठ महिला, सात पुरुष तर एस टीपैकी प्रत्येकी एक महिला, एक पुरुष राखीव आहेत. सत्तावीस ओबीसींपैकी चौदा महिला तर तेरा पुरुष तर दोन अशा एकूण चव्वेचाळीस जागा राखीव आहेत. तर अठ्ठावन्न जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी असून त्यापैकी प्रत्येकी अठ्ठावीस जागा या महिलेसाठी तर तीस जागा पुरुषांसाठी आहेत. अशा प्रकारे पुरुष एक्कावन्न, महिला एक्कावन्न जागेसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. प्रभाग क्रमांक एक अ सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला, क ओबीसी महिला, ड एस सी. प्रभाग क्रमांक दोन अ सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला, क ओबीसी महिला, ड एस सी. प्रभाग क्रमांक तीन सर्वसाधारण अ आणि ब साठी तर क सर्वसाधारण महिलेसाठी तर ड विभाग ओबीसी महिलेसाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक चार सर्वसाधारण ब सर्वसाधारण महिला, क ओबीसी महिला, ड ओबीसी तर ड महिला एस सी. प्रभाग क्रमांक पाच सर्वसाधारण ब विभाग सर्वसाधारण महिला, क विभाग ओबीसी महिला तर ड एस सी. प्रभाग सहा सर्वसाधारण ब सर्वसाधारण महिला, क ओबीसी, ड महिला एस सी. प्रभाग सात सर्वसाधारण अ आणि ब साठी तर क सर्वसाधारण महिला आणि ड ओबीसी महिलेसाठी राखीव. प्रभाग आठ अ आणि ब विभाग सर्वसाधारण, क विभाग सर्वसाधारण महिला, ड ओबीसी महिला. प्रभाग नऊ अ ब सर्वसाधारण, क सर्वसाधारण महिला, ड ओबीसी महिला. प्रभाग दहा अ सर्वसाधारण, ब सर्वसाधारण महिला, क ही सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे तर ड विभाग ओबीसी. प्रभाग अकरा सर्वसाधारण अ आणि ब साठी तर क सर्वसाधारण महिला आणि ड ओबीसी महिलेसाठी राखीव आहे. प्रभाग बारा अ ब सर्वसाधारण, क सर्वसाधारण महिला आणि ड ओबीसी महिला. प्रभाग क्रमांक तेरा सर्वसाधारण ब सर्वसाधारण महिला, क ओबीसी, ड महिला एस सी. प्रभाग चौदा सर्वसाधारण ब सर्वसाधारण महिला, क ओबीसी, ड ओबीसी महिला. प्रभाग पंधरा अ विभाग सर्वसाधारण ब सर्वसाधारण महिला, क ओबीसी, ड महिला एस सी. प्रभाग सोळा अ सर्वसाधारण ब सर्वसाधारण महिला, क ओबीसी महिला, ड एस सी. प्रभाग सतरा सर्वसाधारण ब सर्वसाधारण महिला, क ओबीसी, आणि ड महिला एस सी. प्रभाग अठरा सर्वसाधारण महिला आणि ओबीसी राखीव. प्रभाग एकोणीस सर्वसाधारण, सर्वसाधारण महिला ब विभाग, ओबीसी महिला क तर ओबीसी ड विभाग राखीव. प्रभाग वीस सर्वसाधारण ब, सर्वसाधारण महिला क, सर्वसाधारण महिला ड ओबीसी. प्रभाग एकवीस सर्वसाधारण ब, सर्वसाधारण महिला क, ओबीसी ड महिला एस सी. प्रभाग बावीस सर्वसाधारण महिला, ओबीसी महिला एस सी. प्रभाग तेवीस सर्वसाधारण, सर्वसाधारण महिला, ओबीसी महिला एस सी राखीव. प्रभाग तेवीस सर्वसाधारण, सर्वसाधारण महिला, ओबीसी महिला एस सी राखीव. प्रभाग चोवीस अ सर्वसाधारण महिला, ब ओबीसी, क महिला एस टी, ड एस सी. प्रभाग पंचवीस सर्वसाधारण महिला अ विभाग. प्रभाग पंचवीसमध्ये ब ओबीसी, क महिला एस टी राखीव. तर प्रभाग सव्वीस अ सर्वसाधारण, ब एस टी आणि क महिला एस सी यांच्यासाठी राखीव.